लढेंगे और जीतेंगे और शिवसेना बचाएंगे. आणि म्हणून तर दोनच ओळी म्हणते की दिला तर दणकाच दिला.
पंच निर्णयानंतर माननीय अजयदादा बोरस्ते आणि असताना त्याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला न ठेवल्यामुळे आज प्रत्येक घरात म्हणजे.
लाडकी बहीण योजना, एक लाडकी योजना, तसंच युवांसाठी रोजगार निर्मिती, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक जागृती आणि प्रगती, कौशल्य विकास अशा अनेकविध योजनांना ज्यांनी सुरुवात केली आणि आपली प्रगती सर्वांसाठी केली, स्वागत पण करताहेत. आवर्जून मी तुम्हाला आताच सांगितलं, सगळ्यांनी थोडंसं आमच्या मीडियाला सुद्धा जागा द्या प्लीज. दादाजी भुसे यांनी प्रास्ताविक पर स्वागत मनोगत इथे संपन्न करावं.
होतो. आप्पा पहिले चुकीच्या जागी होते. आप्पाला माहित आहे खरा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा चेला कोण, तर एकनाथ शिंदे. कसा आप्पा राहणार तिकडे? आप्पा आले आणि भगूरला आपण पाणी पुरवठा योजना पण मंजूर केली आप्पाच्या मागणीवर. आज मी हेही सांगतो, इथं एक लाखांच्या लीडने जिंकणारे दादा भुसे पण इथं आहे. नावामध्येच नाही तर ते कामातही दादा आहेत. आणि आज मी, अरे तुम्ही ऐकलं तर मी बोलेन ना रे, आज मी त्यांची एक करामत बघितली. जिल्हा परिषद शाळा हिवाळा गाव, त्या गावा म्हणजे हिवाळा म्हणजे गावाचं नाव आहे, त्या गावात शाळेत गेलो, आदिवासी मुलं, आदिवासी शिक्षक, किशोर गावित नावाचा शिक्षक, अरे काय त्याची किमया आहे. अरे तिथली मुलं अगदी अगदी दुर्मिळ दुर्गम भागात, अगदी रिमोट एरियात त्या ठिकाणी ती शाळा पाहिली. मुलं एका दोन्ही हाताने लिहितात, एका हाताने मराठी लिहितात, दुसऱ्या हाताने इंग्लिश लिहितात, एकदा एकाच वेळेला. आणि पाढे आपण कितीपर्यंत म्हणतो? एकापासून पंचवीस तीस पर्यंत. ती मुलं तेराशे तीस पर्यंत पाढे म्हणतात. तेराशे तीस काय असतं? तेराशे तीस. आणि कलम सांगू ती कलम वाचून दाखवतात, धडाधड त्याचा अर्थ सांगतात.
अशी चमत्कार आणि एक अद्भुत असं त्या ठिकाणी विश्वास बसणार नाही अशा प्रकारची शाळा तुमच्या दादा भुसेंनी केली आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
केल्यानंतर काही लोक काही लोकांच्या पोटात पोटसूळ उठायला लागलं. हे पैसे कुठून देणार, कुठून आणणार, सरकार असं असं चाललंय, सरकारमध्ये एवढी एवढी देश राज्यामध्ये एवढी एवढी तूट आहे, अमुक आहे धमुक आहे, हे सगळं सगळं त्यावेळेला सांगितलं गेलं. परंतु माणसाच्या पोटात एक आणि होटात एक जर असलं तर ते निश्चितपणे कार्य पार पाडता येतं. आणि त्या लाडक्या प्रत्येक बहिणीच्या पदरामध्ये त्यावेळेला पंधराशे पंधराशे रुपये टाकण्याचं काम आदरणीय ह्या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी केलं. अनेक योजना झाल्या गुलाब भाऊ, अनेक योजना पाहिल्या असतील, पण एक योजनेसाठी मी सुद्धा या महाराष्ट्राच्या त्या मुख्यमंत्र्याला सलाम करीन आणि प्रत्येक माता भगिनी, प्रत्येक बांधव त्या योजनेसाठी त्या आदरणीय मुख्यमंत्री म्हणून शिंदे साहेबांना सलाम करीन.